बातमी आहे वाडा तालुक्यातील Kudus नाका परिसरात आज विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. काल विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेचीच असा निर्णय दिल्याने आज महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी संतप्त होत Kudus नाका परिसरात त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच यावेळी उपस्थित संतप्त कार्यकर्त्यांनी ते सांगितले की ही मॅच फिक्सिंग आधीच झाली होती. उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विरोधात हा निर्णय जाणार होता हे अगोदरच आम्हाला माहीत होते. Rahul नार्वेकरांनी जो काही निर्णय दिला आहे तो घटनाबाह्य आहे, अशा संतप्त भावना व्यक्त करत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी Rahul Narvekar यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
आघाडीचा एक लोकशाहीने गळा दाबला, त्याचा निषेधार्थ इथे आपण जमा झालो आहोत. या घटनाबाह्य सरकारने जे सभापती महोदय आहेत त्या सभापती महोदयांनी जो सुप्रीम कोर्टाचा निकाल दिलेला असताना सुद्धा त्या विरोधात निकाल देऊन सभापतींनी अक्षरशः म्हणजे लोकशाहीला एकदम काळीमा फासण्याचं कार्य केलेलं आहे.
पुढे जाईल आणि जो आपला मराठी माणूस असो, महाराष्ट्रातला किंवा देशातला कुठलाही पक्ष असो, तो पक्ष जो आहे त्याच्यावरचा विश्वास जो आहे हा जनतेचा राहणार नाही. आणि हा निर्णय घेताना या सगळ्या गोष्टींचा, आपल्या देशाचा विचार करण्याची त्यावेळेस Rahul नार्वेकरांची गरज होती की त्यांनी अशा प्रकारचा विचार करायला पाहिजे होता की भविष्यामध्ये येणारा काळ आहे हा किती वाईट परिस्थितीमध्ये जाईल किंवा इथे कुठल्याही प्रकारची लोकशाही शिल्लक राहणार नाही. आणि आपला देश ह्या निर्णयानंतर असं वाटायला लागलं आहे की कुठेतरी हुकुमशाहीकडे चाललेला आहे. आणि जी घटना जी आहे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे, त्या घटनेवर
त्यांचे कार्यकर्ते फिरत असताना काय बोलत होते सर्वांना या महाराष्ट्राला माहीत आहे. निर्णय आमच्या बाजूने लागेल. ही मॅच फिक्सिंग अगोदरच झालेली होती आणि कालचा जो निर्णय अनपेक्षित लागला, सुप्रीम कोर्टासारख्या न्यायप्रविष्ट न्याय दिलेल्या, सुप्रीम कोर्टाने न्याय दिलेला असताना सुद्धा नार्वेकरांनी एखादा प्रदेशाचा पक्षाचा अध्यक्ष असतो किंवा एखादा जिल्हा अध्यक्ष असतो, अशा पद्धतीने नार्वेकर साहेबांनी जो न्याय दिला काल या घटनाबाह्य सरकारच्या बाजूने, तो निषेधार्ह आहे.
नार्वेकरांनी जो निर्णय दिलेला होता त्या निर्णयाबद्दल जो आता निषेध पूर्ण महाराष्ट्राने पूर्ण देशामध्ये आता निषेध होत आहे. गेल्या शिवसेनेची 2018 ही घटना मान्य होती शिवसेनेची आणि 2019ला यांना जे आमदार निवडून आले होते त्यांना सगळ्यांना एबी फॉर्म देऊन या शिवसेनेच्या याच्यावर निवडून आले होते. त्यांना आता ही घटना बाहेर दिसायला लागले का? घटना 2018 झालेली आहे, 19ला त्यांनी इलेक्शन लढून पक्षाच्या याच्यावर चिन्हावर निवडून आलेले आहेत आणि आता नार्वेकर जो निर्णय देतो हे घटनाबाह्य निर्णय देतो.